आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागपंचमीसाठी शिराळा नगरी झाली सज्ज, जिवंत नाग प्रदर्शनास शिक्षण व धर्मशिक्षणाच्या अनुषंगिक एकवीस जणांना परवानगी. शिराळा येथे जगप्रसिद्ध नागपंचमी साजरी होत आहे. यासाठी शिराळा शहर स्वागतासाठी सज्ज झाला असून उत्सव सुरळीत पार पाडावा यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी व्यापक तयारी केली आहे. शहरात स्वागत कमानी, फलकांची सजावट झाली असून ड्रोन, सीसीटीव्ही व सोशल मीडियावरही लक्ष ठेवलं आहे. पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले व निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण चारशे पाच पोलीस कर्मचारी, पन्नास महिला पोलीस, वाहतूक पोलीस, दोन दंगल विरोधी पथके, बॉम्ब शोधक पथके तैनात करण्यात आली आहेत.
येत येतोय थोड्या वेळ तुमच्या आलो इथं.
तसेच दोन ड्रोन, वीस सीसीटीव्ही, चार वॉच टॉवर, वीस व्हिडिओ कॅमेरे आणि चाळीस वॉकी टॉकी सेट वापरण्यात येणार आहेत. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संकेत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सात आरोग्य केंद्रे, बावन्न सर्वेक्षण पथके सज्ज असून पाणी व खाद्यपदार्थ तपासणी सुरू आहे. नगरपंचायत मुख्याधिकारी सूरज कांबळे यांच्या पुढाकाराने शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. तर वन खात्यानेही मोठी तयारी केली असून सात तपासणी नाके, दहा गस्ती पथके, चार सर्पमित्र, चोपन्न वनमजूर तसेच ड्रोन, सीसीटीव्हीच्या माध्यमातून मिरवणुकीवर नजर ठेवण्यासाठी नियंत्रण कक्ष उभारण्यात आला आहे. उत्सवासाठी अठ्ठावन्न जादा बसेसची सोय करण्यात आली असून वाहतूक मार्ग नियोजनात बदल करण्यात आले आहेत. विद्युत पुरवठा सुरळीत राहावा यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
तालुक्यातील शिराळा येथे उद्या रोजी नागपंचमी सण साजरा होत असल्याकारणाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर व अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती कल्पना बारावकर मॅडम व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग माननीय श्री सचिन थोरबोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली व थोरबोले सरांच्या नेतृत्वाखाली शिराळा नागपंचमीचा बंदोबस्त हा पोलीस दलातर्फे नेमलेला आहे. पेठ नाका ते शिराळा ही एकेरी वाहतूक चालेल.
कोकरूडकडून किंवा कोल्हापूर साईड, कोडोली, शाहूवाडी इकडून जे वाहनं इकडे शिराळा साईडला येतील त्यांना कापरी मार्गे कारवे, लाडेगाव व येडे निपाणी फाटामार्गे हायवेला जावे लागेल. पेठनाका ते शिराळा ही जे वाहनं येतील व कोडोली शाहूवाडीकडून जी वाहने येतील या वाहनांची पार्किंगची सोय बाहेरच केलेली आहे. पेठनाक्याकडून जी वाहने येतील ती I T I college तसेच पुढे सत्संग येथे पार्किंग केली जातील. कापरी साईडला जी वाहने येतील ते संपूर्ण रोडला जी मोकळी जागा आहे तिथे पार्किंग केली जातील. शिराळामध्ये कोणतेही वाहन सोडलं जाणार नाही, त्यासाठी पूर्णपणे बाहेरून बॅरिगेटिंग केलेलं आहे. तसेच आज आम्ही संपूर्ण शिराळाच्या मिरवणूक मार्गावरती सांगली जिल्हा पोलीस दलाचे पोलीस व अधिकारी व अंमलदार तसेच वन विभागाचे अधिकारी व अंमलदार यांच्यासह रूट मार्च घेतलेला आहे. आज आमचं सर्व पोलिसांचं ब्रीफिंग, रूट मार्च आणि रिहर्सल हे चालू आहे. बंदोबस्तामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी सर्व शिराळाचे ग्रामस्थांना, नागराज मंडळांना विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. तसेच कुठे एखादा अनुचित प्रकार घडल्यास आम्हाला कळवावे. ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने आम्ही दहा ध्वनी प्रदूषण विरोधी पथक नेमलेले आहेत.